जुन्नरचे आमदार शरद सोनवणे मळगंगेच्या दर्शनाला आलेले आहेत. निवडणुकीच्या अगोदर याच ठिकाणी त्यांनी चपला काढलेल्या होत्या आणि चपला काढल्यावर प्रचाराला सुरुवात केली होती आणि मी निवडून आल्यावर तोपर्यंत मी चपला घालणार नाही, मला जनतेची सेवा करायची. आज श्रावणी पहिला सोमवार आहे, या ठिकाणी ते दर्शनाला आलेत. विशेष म्हणजे आज ते तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जाऊन आले, परंतु अनवाणी म्हणजे बिगर चपलेने फिरलेले आहेत. माझ्या तालुक्यातील जनतेचं भलं होऊ दे, प्रामुख्याने बळीराजाचं कल्याण होऊ दे, इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो, अशा प्रकारची त्यांची भूमिका राहिलेली आहे. आज सुद्धा या ठिकाणी ते आपण पाहतोय बिगर चपलेचे, म्हणजे मंदिरातच नाही तर बाहेर सुद्धा संपूर्ण प्रवासामध्ये बिगर चपलेचे ते फिरलेले आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाशी त्यांनी हात मिळवलेला आहे. असा नम्र माणूस तालुक्याला आमदार म्हणून लाभलेला आहे. त्यांच्यातली ही नम्रता कायम राहो, साधा माणूस राहो, आपला माणूस राहो, आमदारकीची खुर्चीची हवा त्यांच्या डोक्यात जाऊ नये अशी मळगंगे मातेला प्रार्थना. आपण पाहतोय आता ते मळगंगे मागे मातेचं डोकं ठेवून दर्शन घेत आहेत. खरोखरच त्यांच्या कर्तृत्वाला, कार्याला दाद द्यायला हवी. आज दिवसभर ते बिगर चपलेच्या तालुक्यामध्ये विविध ठिकाणी जाऊन महादेवाचं दर्शन घेत आहेत. माझ्या तालुक्यातील जनतेचं कल्याण होऊ दे, ही माझी जनता, हे माझं सर्वस्व आहे. माझ्या शरीरातील रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मला या जनतेची सेवा करायची आहे, अशी त्यांची भूमिका सदैव राहिलेली आहे. आपण तालुक्यातील जनता प्रार्थना करूया की हे परमेश्वरा, शरददादा सोनवणे यांना उत्तम आयुष्य, आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. त्यांनी सुद्धा आता तिथे दर्शन घेतलेलं आहे. अतिशय कार्यक्षम कार्यकर्ता आहे. बाकीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी दर्शन घेत आहेत. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि मी सुद्धा आई मळगंगे माते, मला सुद्धा सगळ्यांची चांगली बातमी करण्याची बळ दे, सुयश दे, माझ्याकडनं कुठलीही कृती चुकीची होणार नाही ही मी प्रार्थना करतो. शरददादा सोनवणे या ठिकाणी आपण पाहतोय दर्शन घेताना किती लीनता आहे. माझ्या तालुक्यातील जनतेचं भलं होऊ दे असे सदैव त्यांचे विचार तालुक्यासाठी असतात आणि असा आमदार तालुक्याला लाभला हे खरोखरच तुम्हा आम्हा सगळ्यांचं भाग्य आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्याचबरोबर त्यांचं उत्तम आरोग्य लाभो हीच मळगंगे मळगंगा मातेचरणी प्रार्थना. हे मळगंगा माते, शरददादा सोनवणे यांना उत्तम आरोग्य दे आणि त्यांना दीर्घायुष्य दे हीच प्रार्थना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.